प्रश्न क्रमांक एक, पेरूचे पाने खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए पित्त, ऑप्शन बी मधुमेह, ऑप्शन सी हृदयविकार आणि ऑप्शन डी मुतखडा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मधुमेह. प्रश्न क्रमांक दोन, कोणते फळ खाल्ल्याने केस गळणे बंद होते? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए पेरू, ऑप्शन बी आवळा, ऑप्शन सी पपई आणि ऑप्शन डी आंबा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी आवळा. प्रश्न क्रमांक तीन, कोणत्या भांड्यात दूध गरम करू नये? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए पितळ, ऑप्शन बी ॲल्युमिनियम, ऑप्शन सी लोखंड आणि ऑप्शन डी चांदी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी ॲल्युमिनियम. प्रश्न क्रमांक चार, कोणत्या प्राण्यावर सापाचे विष चढत नाही? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए हत्ती, ऑप्शन बी जिराफ, ऑप्शन सी माकड आणि ऑप्शन डी मुंगूस. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मुंगूस. प्रश्न क्रमांक पाच, पाकिस्तानचे राष्ट्रीय पेय कोणते आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए उसाचा रस, ऑप्शन बी संत्र्याचा रस, ऑप्शन सी आंब्याचा रस आणि ऑप्शन डी लिंबूचा रस. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए उसाचा रस. प्रश्न क्रमांक सहा, सर्वात स्वस्त वीज कोणत्या देशात आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए चीन, ऑप्शन बी कतर, ऑप्शन सी भारत आणि ऑप्शन डी पाकिस्तान. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कतर. प्रश्न क्रमांक सात, भारतातील कोणत्या शहरात सर्वाधिक द्राक्ष लागवड केली जाते? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए अहमदनगर, ऑप्शन बी पुणे, ऑप्शन सी नाशिक आणि ऑप्शन डी मुंबई. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नाशिक. प्रश्न क्रमांक आठ, मधमाशी कोणत्या फुलाचा रस जास्त शोषते? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए झेंडू, ऑप्शन बी मोहरी, ऑप्शन सी सूर्यफूल आणि ऑप्शन डी चाफा.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मोहरी. प्रश्न क्रमांक नऊ, भारताची राष्ट्रीय नदी कोणती आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: option A Ganga, option B Yamuna, option C Godavari आणि ऑप्शन डी नर्मदा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गंगा. प्रश्न क्रमांक दहा, कोणत्या भाजीचा रस पिल्याने मूळव्याध आजार लगेच बरा होतो? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे: ऑप्शन ए मुळा, ऑप्शन बी शिमला मिरची, ऑप्शन सी कांद्याची पात आणि ऑप्शन डी लसूण. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर माहिती करून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मुळा.